निकोला टेस्ला यांचा जन्म 10 जुलै 1856 रोजी स्मिलजान, क्रोएशिया येथे झाला. ते एक सर्बियन मुळाचे वैज्ञानिक, अभियंता व संशोधक होते, ज्यांनी विद्युत आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक क्षेत्रात असंख्य क्रांतिकारक शोध लावले. त्यांचे बालपण हे फारच जिज्ञासू व कल्पनाशक्तीने भरलेले होते. त्यांना लहानपणापासूनच यंत्र, वीज व संख्यांची ओढ होती. टेस्ला यांनी ग्राज आणि प्राग येथील विद्यापीठांमध्ये शिक्षण घेतले. त्यांनी शिक्षण पूर्ण केले नाही, पण त्यांची तल्लख बुद्धी व कल्पकतेने ते नेहमीच नवनवीन प्रयोग करीत असत. 1884मध्ये ते अमेरिका गेले आणि थॉमस एडिसन यांच्यासोबत काही काळ काम केले. परंतु AC प्रत्यावर्ती प्रवाह व DC थेट प्रवाह याबाबत त्यांच्यात तात्विक मतभेद झाले आणि टेस्ला यांनी स्वतंत्र संशोधन सुरू केले. टेस्ला यांनी वेस्टिंगहाऊस कंपनीसोबत काम करून AC प्रणाली विकसित केली, जी आज संपूर्ण जगात वीज वितरणासाठी वापरली जाते. त्यांनी तयार केलेली टेस्ला कॉईल ही आजही विविध उपकरणांमध्ये वापरली जाते. त्यांनी रेडिओ, वायरलेस वीज, रिमोट कंट्रोल, एक्स-रे आणि अगदी रोबोटिक्ससारख्या अनेक क्षेत्रांत संशोधन केले. त्यांनी नियाग्रा फॉल्स येथे जगातील पहिल्या जलविद्युत प्रकल्पासाठी तंत्रज्ञान दिले. वैज्ञानिक दृष्टिकोनात ते अत्यंत यशस्वी होते, पण आर्थिक बाबतीत मात्र फारसे भाग्यवान नव्हते. अनेक वेळा त्यांना स्वतःचे पेटंट विकावे लागले. काही लोकांनी त्यांच्या शोधांचा गैरवापर केला. वयाच्या उत्तरार्धात ते न्यूयॉर्कमध्ये एकटे राहत होते. ते कबुतरांवर प्रेम करत आणि विज्ञानात रमलेले असत. 7 जानेवारी 1943 रोजी त्यांचे निधन झाले. आज निकोला टेस्ला हे नाव विज्ञानाच्या इतिहासात अजरामर आहे. टेस्ला ही विद्युत चुंबकीय एकक त्यांच्या नावावरूनच ठेवली आहे आणि टेस्ला ही इलेक्ट्रिक गाड्यांची कंपनी त्यांना श्रद्धांजली आहे. त्यांच्या जीवनाची प्रेरणा आजही अनेक वैज्ञानिकांना दिशा दाखवते.